मनसेला सोबत घेण्यावरून काँग्रेसमध्ये मतभेद. मनसेसाठी वर्षा गायकवाडांचा नकार, वडेट्टीवारांचा मात्र होकार. मनसेसोबत विचारधारा जुळत नाही, पण भाजप विरोधात एकत्र येणं गरजेचं, वडेट्टीवारांचं वक्तव्य. बीएमसीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आघाडी करण्यासाठी पवारांच्या राष्ट्रवादी चर्चा करा. तर बीएमसी निवडणुकीमध्ये पवारांची राष्ट्रवादी मनसेसोबत जाणार का, चर्चांना उधाण. शिंदेच्या मंत्र्यांना फडणवीस ऑपरेट करत आहेत. शिंदेचे मंत्री आज ना उद्या भाजपमध्ये जातील, अंबादास दानवेंचा दावा. काँग्रेस पक्ष अमिबासारखा, संदीप देशपांडेंची जहरी टीका. तर रंग बदलण्यापेक्षा आव्हानं झेलत अमिबासारखी तग धरण्याची आमच्याकडे क्षमता, सचिन सावंत यांचा पलटवार. बोगस मतदार नोंदणीचा आमदार निलेश राणेंकडनं पर्दाफाश. कणकवलीमधील समीर नलावडेंच्या घराच्या पत्त्यावरती चक्क मुस्लिम मतदारांची नोंद. मी स्टार प्रचारक आहे, मग हिशोब कशाला, खर्चाचा विचार करू नका, Gadchiroli मधील प्रचार सभेमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांचं विधान. पिंपरी चिंचवडमध्ये माजी नगरसेवकांसह तब्बल 1261 मतदारांची नावं यादीतनं गायब. पंकज भालेकरांचं नाव मतदार यादीतून वगळलं, यामागे भाजपचा हात, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या भालेकरांचा आरोप. अर्णव खैरे आत्महत्या प्रकरणावरून मराठी अमराठी वाद पेटला. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर भाजपचं सद्बुद्धी द्या आंदोलन, तोंडाला काळ्या पट्ट्या लावून अमित साटम आंदोलनात सहभागी. भाजपच्या सद्बुद्धी द्या आंदोलनाला मनसेकडनं प्रत्युत्तर. अटल बिहारी वाजपेयींच्या प्रतिमेला अभिवादन करून मनसेचं भाजपला उत्तर. तर अर्णव खैरेच्या मृत्यूवर भाजपनं नीच राजकारण केलं, संदीप देशपांडेंचा हल्लाबोल. Wardha त गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात गोंधळ. गौतमीच्या कार्यक्रमात प्रेक्षकांनी खुर्च्या तोडल्या, पडदे फाडले. गर्दीमुळे नियोजन कोलमडल्यानं प्रेक्षकांचा गोंधळ. Nashik च्या निफाड तालुक्यात 2 बिबटे जेरबंद, तर पुण्यातही एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश. नागरी वस्तीत बिबटे शिरल्यानं परिसरात भीतीचं वातावरण. सिडकोकडून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर 4508 घरांची गृहनिर्माण योजना जाहीर. अर्जदारांना स्वतःच्या पसंतीची सदनिका निवडण्याची सुवर्ण संधी. आजपासून ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू.
केंद्र सरकारकडून कामगार कायद्यात ऐतिहासिक बदल. 29 जुने कायदे रद्द करून 4 नव्या कामगार संहिता लागू. वर्षाच्या सेवेनंतरही ग्रॅच्युइटीचा हक्क. नोकरी आणि पगारासह सुरक्षेची नवी हमी. देशातील कोट्यवधी कामगारांना फायदा. अल फलाह विद्यापीठाचं गेल्या दशकापासून दहशतवादाशी नातं. 2008च्या बॉम्बस्फोटामध्ये अल फलाह विद्यापीठाच्या माजी विद्यार्थ्यांचा समावेश असल्याची माहिती. दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये नवीन माहिती समोर. अल फलाह विद्यापीठ शैक्षणिक उपक्रमांच्या नावाखाली केमिकल्स आणि साहित्य बाहेर आणल्याचा संशय. पीठ गिरणीमध्ये युरिया दळायचा दहशतवादी डॉक्टर मुजम्मिल, चौकशीमध्ये माहिती उघड. मध्य प्रदेशातल्या उमरती गावामध्ये बेकायदेशीर शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यावर Pune पोलिसांचा छापा. 4 कारखाने Pune पोलिसांकडून उद्ध्वस्त. 47 जणांना Pune पोलिसांनी घेतलं ताब्यात. जम्मू काश्मीरमधील आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानी ड्रोनची हालचाल. जम्मू काश्मीरमधील सांबा जिल्ह्यामध्ये दिसले पाकिस्तानी ड्रोन. शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणी दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर कॅन्डल मार्च. शाळा प्रशासनावरती पालकांची नाराजी. दोषींना अटक करून शौर्याला न्याय देण्याची मागणी.